अभिनेत्री तेजस्वी प्रकाशने नुकतीच एका ब्रँड इव्हेंटसाठी हजेरी लावली होती. एका सुंदर अशा लुकमध्ये तेजस्वी या इव्हेंटला आली होती. त्याचप्रमाणे या इव्हेंटमध्ये तेजस्वी मराठी बोलताना दिसली. पाहुयात या इव्हेंटमधले काही खास व्हिडिओज.
आपण सगळ्यांनी पाहिलंच की आपण त्या फोनवर काय काय हाल केले बाबा. खूप खूप कळलं, म्हणजे फार वाईट झालंय फोनबरोबर. तरीही फोन चांगला दिसतोय, बरोबर चालतोय, सुंदर आहे. मी स्वतःहून टचस्क्रीन ट्राय केलेली आहे, पाण्यात टाकून बघितलेलं आहे आपण, फार छान चाललाय फोन. आणि मला खरंच वाटतंय की आजच तुम्ही हा फोन उचलला पाहिजे, कारण की ह्या ऑफरबद्दल जिने आता जे बोललेली आहे, 1 रुपयामध्ये एक वॉच मिळतोय. येस, हां, तर तो पण मला खूप मजेदार वाटते. Yes.
Tejasswi has a lot of requirements.
I'll tell you why. Because with people like us, like clumsy people like us, I dropped my phone in a pool once. And it couldn't work after that. I wasn't even in Mumbai.